मित्रांनो, आता बघा, या पोलीस बांधवांनी आम्हाला या गाडी जिथं बंद पडली होती त्याच ठिकाणी आम्हाला सोडलंय. आता अमोल गाडीमध्ये पेट्रोल टाकतोय बघा या स्विफ्टमध्ये. आणि इथं पाठीमागे बघा पोलिसांची गाडी आहे की जी पेट्रोलिंग करताना आमच्याजवळ थांबली होती. हे बघा, गाडीमध्ये आता ह्या दोन बाटल्या आणलं होतं पेट्रोल, एक बाटली टाकली आणि अजून एक बाटली आहे. हे बघा.
आज तो स्पॉट आहे, दरोडा स्पॉट आहे मित्रांनो हा. अशी घटना घडलेली आहे आमच्या बरोबर. आता गाडी चालू झाली तर आम्हाला देव पावला असं म्हणू आम्ही. इथून जवळच्याच 5-6 किलोमीटर अंतरावर मित्रांनो पेट्रोल पंप आहे. आता आम्ही तिकडे पेट्रोल टाकणार आहे.
गाडी चालू करून बघ एकदा.
गाडी बी चालू करू.
एक मिनिट हा. गाडी दरी चावी घे.
या इकडे.
आता गाडी चालू करून बघतो मित्रांनो, काय होतं काय माहिती. हे बघा,
चालू झाला पाहिजे.
इगतपुरी घोटी हा बॉम्बेचा मार्ग आहे, हा हायवे हा. या हायवेवर आमची ही गाडी बंद पडली होती.
काय झालं सर?
तर हे बघा, आता ही अमोल बसलाय त्याच्यामध्ये गाडीमध्ये. चालू झाली तर कृपा होईल चांगली. चालू करून बघ ना, सेल मारून बघ ना.
जय श्रीराम. हवा.
झाले झाले, धन्यवाद.
सर.
आता आहे ना, इथून जवळजवळ आहे ना एक 2-3 किलोमीटर पंप आहे.
एक मिनिट, एक मिनिट, मला पहिले धन्यवाद द्या तुमचे.
अरे नाही, तसं काही नाही, आपले माणसं आहेत तुम्ही.
एक मिनिट, लाईट मध्ये या.
येस, इकडे या. चला. सर, आम्हाला तुमचे नाव पण नाही माहित सर, तुमचं नाव?
तर
अरे गौरव सोनवणे.
गौरव सोनवणे सर, तुमचं नाव सर?
विक्रम झालटे, विक्रम झालटे.
विक्रम झालटे. मित्रांनो, तिथंही मराठा बांधवांनी मदत केली आम्हाला आणि आताही आम्हाला मराठा बांधवांनीच मदत केली. पोलीस तर
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा
एक
पोलीस तर आहेच पण
लाख
मराठा लाख मराठा.
एक पोलीस तर आहेच पण त्यांनी माणुसकी, हा, पण तुम्ही बघू शकता
मराठा. पोलिसांमध्ये सुद्धा माणुसकी आहे. बरेच लोक म्हणतात की पोलिसांमध्ये माणुसकी नाही, पण हे माणुसकीचं जिवंत उदाहरण आहे की ह्या दोन पोलीस बांधवांनी आम्हाला या रात्रीचे 12 वाजले आमची ही, हे बघा, ही गाडी घेतली होती आम्ही स्विफ्ट.
रात्रीचे 12 वाजलेले
ही गाडी बंद पडली रस्त्यात, पेट्रोल पेट्रोल संपलं होतं तिचं, सेल मारूनही चालू आहे ना. त्यावेळेस हे दोन पोलीस बांधव या ठिकाणी पेट्रोलिंग करताना आले होते. हे बघा, ही त्यांची गाडी आहे घोटीची, घोटी पोलीस स्टेशन.
मोठीची गाडी आमची.
तर हे बघा, ही घोटी पोलीस स्टेशनची ही गाडी आहे. त्याच्यात हे दोन पोलीस बांधव पेट्रोलिंग करताना आले होते.
आणि
हा बोल.
हा अनुभव आमच्या कायम स्मरणात राहणार आहे मित्रांनो. कायम स्मरणात आम्ही सोनवणे साहेबांना ठेवणार असं आम्ही या ठिकाणी मित्रांनो आमच्या चॅनलच्या मार्फत सांगतो.
चला, ओके, 100%.
जय मराठा, जय भवानी, जय शिवराय, जय शिवराय, जय
जय मराठा, जय शिवराय.
धन्यवाद बरं का सर.
धन्यवाद.
चला, काय अडचण आली तर फोन करा.
तर हे बघा, हो हो, हे बघा, Police बांधवांनी जाता जाताही आम्हाला सांगितलं की काही अडचण आली तर आम्हाला फोन करा.
हो, thank you sir.
तर हे बघा, हा या पोलीस गाडीचा नंबर MH 15 HQ 9344. तर बघा, हे घोटीचे पोलीस स्टेशनचे हे कर्मचारी आहे.
हो का?
तर आता ते निघाले त्यांच्यासाठी, तर आम्हीही निघतो आमच्या घरी. कर चालू गाडी.
चालू होती.
कर चालू.
चालू झाली.
लाईट चालू कर. हे बघा, आमची गाडी आता या ठिकाणी चालली आणि हे पोलीस गाडी आता ही यांची चालली बघा, आता पेट्रोलिंगसाठी चालली ते. आणि ते आता आमचा मोबाईल नंबर पण घेत आहे. हे बघा, आणि हा जो स्पॉट आहे मित्रांनो, हा स्पॉट म्हणजे अतिशय घातक आहे. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी डायरेक्टली लूटमार होते, दरोडा दरोडा टाकू शकतात, तुम्हाला मारहाण करू शकतात, असा स्पॉट आहे, इथं थांबू नका.
0510.
तर मित्रांनो, आम्ही या गाडीमध्येच थांबणार होतो. आता जायचं कुठं रात्रीचं माहीत नाही, तर बरं झालं ते योगायोग या ठिकाणी आले होते.
Madhukar Kute म्हणून युट्यूबला.
तर खूप देवानेच पाठवलं मित्र म्हणेन. धन्यवाद बरं का साहेब.
पहिले तुम्ही मला हो बसा.
हो हो. हे बघा, ही पोलीस गाडी गेली.
इकडं आणा.
हा.
इकडं आणा पटकन मोबाईल. माझे इंडिकेटर लागेल, तुम्ही पटकन बसा.
बर बर. कारण की मित्रांनो, आमच्या गाडीमध्ये अजूनही पेट्रोल कमी आहे, त्याच्यामुळे जरा भीती वाटते, तर आम्हाला निघावं लागणार आहे ही.
तुम्ही बसा पटकन, बसा पटकन, बसा पटकन. रिकाम आहे ना, इड लफडाव नको व्हायला मला.
हा, चला, हे दार लावतो.
मला मला पहिली
चल, पटापट पटापट घे, रेस नको करू जास्त आता.
रेस नाही, मला इडून जायचंय पहिले. आता मला इडून जाऊ द्या पहिले जायला. आपल्या काय आयफोन आहे, दीड दीड लाख रुपयाचे आयफोन आणि 4-5 लाखाचे तर मोबाईलच आहे आपल्याकडं. दरोडा टाकून त्या मोबाईलमध्ये पैसे, अरे बापरे.
तर मित्रांनो, असं कोणाच्याही सोबत घडू शकतं जीवनामध्ये.
नाही घडू पण नाही दुसऱ्यांसोबत, कोणासोबत घडू नये हा प्रसंग. देव पावला आम्हाला, सर भेटले. हे बघा, हे असे लोक बघूनच भीती वाटते.
हे बघा, हा हायवे इथून नाशिक अजून किती किलोमीटर आहे?
अरे इथून नाशिक 35 किलोमीटर अजून.
35 किलोमीटर आहे अजून इथून नाशिक.
हा.
आणि आता आम्हाला घरी जाता जाता अजून तरी 1.5 तास लागणार आहे आम्हाला जवळपास. तर हा अमोल सुकेण्याला राहिलाय आणि मी सायकडे येथे राहिलाय, तालुका निफाड. दोघंही आम्ही तालुका निफाड मधले. तर आज आम्ही आज म्हणजे आज म्हणजे आम्ही
दरोडा दरोडाच लिटरली दरोडा पॉइंटवर आम्ही थांबलो. आम्हाला माहित नाही हा दरोडा पॉइंट आहे. शपथ, आम्हाला तर हसू आलं होतं. अरे यार, गाडीचं पेट्रोल संपलं, चला आपण पेट्रोल जाय. सर बोलले की कुठे, सर बोलले की जा अमोल घेऊन ये, मी तोपर्यंत आराम करतो. आणि पॉइंट बघितलं तर दरोडा पॉइंट. पोलिसांनी सांगितलं, सोनवणे साहेबांनी सांगितल्यानंतर आम्हाला कळाला. तर मित्रांनो, गाडीमध्ये आराम करणं पण सेफ नाहीये. महिलांसाठी काय, माणसांसाठी पण सेफ नाही राहिलं बाबा आता जग.
आम्ही दोघं, हे बघा ही टोपी, एक मराठा लाख मराठा, हे बघा या टोपीवर नाव आहे. तर आम्ही मराठा आरक्षणासाठी जो मराठा बांधवांचा जो मोर्चा होता ते सर्व मुंबईमध्ये दाखल झालेले होते, त्यांच्याबरोबरच आम्ही होतो. आम्ही सोशल मीडियावर त्यांचं जे पण काही आहे ते सर्व दाखवण्याचा आमचा सोशल मीडियातून प्रयत्न होता. त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलेलो होतो वाशीला. आणि आज सरकारने मराठा बांधवांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य केल्या आणि आंदोलन संपलं. त्याचबरोबर आम्ही ही गाडी जी आहे स्विफ्ट, ही मीरा रोडवरून अमोले यांनी सेकंड हँडमध्ये ती विकत घेतली.
परचेस विकत घेतली.
विकत घेतली तर ज्या ठिकाणाहून ही गाडी विकत घेतली तर त्यांनी सांगितलं की गाडीमध्ये 400 रुपयाचं पेट्रोल टाकलंय म्हणे, 400. आणि मित्रांनो आता म्हटलं त्यांनी 400चं टाकलंय तर हा म्हणे मग आपण आपल्या गाडीमध्ये आता 800 रुपयाचं टाकून घेऊ, म्हणजे आपण घरी पोहोचू बा.
<laughs> 800च टाकू. हा.
तर म्हणजे बघा गाडी बंद पडली आणि अमोलनी फोन केला ज्याच्याकडून गाडी घेतली त्याला. तुला काय सांगितलं त्यांनी?
तर त्यांनी मला असं सांगितलं की पेट्रोल फक्त पंपापर्यंत जाणे इतकंच टाकलेलं होतं. <laughs>
म्हणजे बघा किती लोक कधी कधी ना येड्यात काढतात बघा. तरी मी याला चांगलं सांगितलं तर म्हटलं टाकून घे.
गोड बोलल्यावर विश्वास करू नका, गोड बोलल्यावर विश्वास करू नका, कोणावरच विश्वास करू नका.
बरोबर आहे ना, गोड बोलण्यावर कधी फसायचं नाही. लोक त्यांच्या बिझनेससाठी काही बोलतील, काही गोड बोलतील, काही थापा मारतील. ही गाडी कटवली त्यांनी. बरं गाडीचं काही प्रॉब्लेम नाही बरं का मित्रांनो, गाडी इतकी गाडी गाडी
गाडीचा काही प्रॉब्लेम नाही, गाडीचा काही प्रॉब्लेम नाही. स्विफ्ट आहे, चांगली आहे स्विफ्ट आहे. <laughs> ती आताही चालवतोय, स्टेअरिंग व्हील समोर चालवायचं.
गाडी तर मित्रांनो गाडी चांगली आहे, आम्हाला गाडीत काही प्रॉब्लेम वाटला नाही. मस्त या एकदम सपसप मध्ये आलो चालत.
पण ऍव्हरेज आहे ना, ऍव्हरेज कमी देतीये.
नाही ते ॲव्हरेजचं जाऊ दे, ते काही असे ना, सेकंड घेतली गाडी त्याच्यामध्ये काहीतरी काम निघतच मित्रांनो, त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही मला. परंतु जी गाडी बंद पडली त्यावेळेस त्या माणसाला फोन केला तर तो काय म्हणाला तुला?
<laughs> तो बोलला की मी पेट्रोल टाक, खूप कमी पेट्रोल टाकेल होतं आणि तुम्ही पेट्रोल का नाही टाकलं? <laughs>
म्हणजे बघितलं मित्रांनो, या अशा गमती काढतात आणि अर्ध्या निर्ध्या रात्री समजा ते पोलीस लोक जर आले नसते, विचार करा
आई शपथ, सांगता येत नाही, सांगता येत नाही.
आमच्या सोबत काय घडलं असं. एकतर घरचे आमचे घरच्यांना लागले वेध की हे कधी येतात कधी येतात. दिवसभरामध्ये किती वेळा फोन केले, आंदोलन संपलंय, प्रत्येक जण आपापल्या टीव्हीवर येणार, मराठा बांधवांना काय झालं नेमके, आरक्षण भेटलं की नाही.
घरच्यांचा.
आता सगळ्यांनाच माहित झालं की आज मराठा बांधवांना आरक्षण मिळालं.
पण एक गोष्ट नक्की मित्रांनो, मराठा खडा तो सबसे बडा.
आणि विचार करा, योगायोग ही टोपी पण मी घातली आणि खरोखर ते दोघंही मराठा बांधव होते पोलीस लोक. खरोखर त्यांनी आम्हाला खरोखर एक माणुसकीचं दर्शन घडवलं. आम्हाला खूप मोठा आनंद झाला या ठिकाणी. आणि खरोखर इथून पुढे तरी रात्रीच्या वेळेस असा प्रवास तर बिलकुलच नाही करणार मी, खरं सांगतो मी तुम्हाला. मी तर रेल्वेमध्ये जाणार होतो पण याला गाडी घ्यायची होती खरं म्हणजे, आणि त्याच्या सोबतीला
आणि हे सर्व कुठे सरांनी नारळ माझ्यावर फोडला असत. <laughs>
नाही, बरोबर आहे ना. अमोल गाडी चालवतोय, पहिले मी गाडी चालवायचो, तर आता पटकन आम्हाला 2च लिटर पेट्रोल टाकलेलं आहे गाडीमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला पटकन पेट्रोल पंपाच्या स्पॉटवर जाणं गरजेचं आहे. आणि या गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो, नाहीतर परत पुढे कुठेतरी अडकायचो आणि काहीतरी आमच्या सोबत वाईट घडायचं.
आणि गाडीमध्ये पेट्रोल टाकणं लिटरली मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसापासून आम्ही सतत जागलेलो आहे, सतत ब्लॉग बनवायचं काम साहेब सरांचं चालू आहे या ठिकाणी. आणि सतत मराठा आरक्षणाचे जे अपडेट आहे ते हे कुटे सर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला देत आहे. आणि आम्ही जागल्यामुळं आम्हाला आता झोप आवरत नाही आणि आम्हाला घरी जायची उत्सुकता खूप असे तळमळ आहे का घरी कधी जाईल, घरी कधी जाईल. आणि अशा वेळेस
आम्ही ज्या ठिकाणी गेलो तो मराठा आरक्षणसाठी वाशी मार्केटला सर्व मराठा बांधवांना जागा दिलेली होती की त्या ठिकाणी राहायची खायची सोय होती त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आम्हाला तर झोपच नाही अर्धा म्हणजे रात्रभर सुद्धा आम्ही मराठा बांधवांचे जे पण काही हाल असेल, कारण की मराठा बांधव रस्त्यावर रस्त्यावर झोपलेले होते अक्षरशः त्या ठिकाणी. आता भाजी मार्केट म्हटल्यानंतर प्रत्येकाला माहिती आहे, आता त्या ठिकाणी प्रचंड गर्दी होत असते मुंबई म्हटल्यानंतर. तर अशा ठिकाणी तिथं जागा दिलेली होती. तर आता मराठा बांधव लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी आलेले होते. त्याच्यामुळं काय झालं, जिथं जागा भेटल त्या ठिकाणी लोकांनी आथरून टाकून झोपून घेतलं. तर आता आम्हाला तर काही झोप नाही, कारण की आम्हाला अपडेट द्यायचे होते नाही का मराठा बांधवांचे त्या ठिकाणी कसे झोपताय, कसे खाताय, किंवा त्यांना कोण खाऊ घालतंय, किंवा आंघोळी पांघोळीचं काय आहे त्या ठिकाणी, तर ते सगळं अपडेट देण्याचं आम्ही काम करत होतो. तर आता जवळच पेट्रोल पंप
हे बघा, घरून घरून फोन आहे.
काय दिसला नाही अजून.
हा हॅलो, टाकलंय पेट्रोल टाकलंय. ती नेमकी दरोडा पॉइंट वर गाडी बंद पडली होती.
आता नाशिक 23 किलोमीटर राहिलेले आहे अजून इथून. हे बघा बोर्ड आहे हा या ठिकाणी. आणि नाशिक वरूनही पुढे आम्हाला जवळपास 30 किलोमीटर जायचंय. माझं गाव सायखेडा आहे.
हो, पेट्रोल पंप आलेला आहे, टाकू का इथून?
हा इथंच टाकून घे इथं काय आहे.
हा काय, एक तर आपण रात्रीचं जायचंय ना आपलं नाशिक पण आता.
हे बघा आता हे पेट्रोल पंप आलेला आहे इथं, HP चा पंप आहे हा. या पंपावर आता आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतोय. आता फायनली देव पावला की ते त्यांनी बाटल्या पण दिल्या नाही, तर पेट्रोल पंपावाले बाटलीमध्ये पेट्रोल सुद्धा देत नाही. पण बघा एकदम अशा अडचणीच्या वेळेस मदत केली.
पेट्रोल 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 कुठे? पेट्रोल इथं आहे ना?
हा इथे इथे लाव ना, इथे समोर लाव.
भाऊ पेट्रोलला कुठलं हो दादा?
हा इथेच घे.
आपलं टँकच्या बाजूने ना ते.
हा इकडे लाव ना तू, इथेच इथे लाव.
बर,
घे पुढे.
गाडी चालू झाली पण 2 लिटर मध्ये.
मी म्हटलं चालू होते का नाही, मला टेन्शन होतं राव.
हा ना, मला तर असं वाटत होतं का ते इंजिन मध्ये काही काम बिम तर नसेल निघालंय बाबा.
नाही नाही, मला गाडी चालू आलं ती गाडी आहे ना काही
नाही, मला पहिला अनुभव वाईट आलेला आहे ना,
मला आहे ना एक्सलेटर जेव्हा पाय दिला ना त्यावेळेस हा लक्षात आलं, म्हटलं गाडी 100% पेट्रोल संपलं.
लक्षात आलं होतं का?
हे बघा आता ही बॅग वगैरे आमचे कपडे वगैरे सर्व घेतलं होतं आम्ही मराठा मोर्चासाठी, घरूनच कपडे घेतले होते, म्हणजे आथरून आणि पांघरून. त्याच्यानंतर आमच्या पॉवर बँक वगैरे जे काय लागतं आम्हाला ते होतं. ते खोल ना आता, ते खोल ना, ते पेट्रोलचं ते झाकण.
पैसेच टाकून अरे यार, ते कुठून
हे बघा, ही गाडी नवीन घेतली, एवढा अंदाज येत नाही.
उघडलं?
हा.
उघडलं का रे?
हा, उघडलं. हा, उघडलं, उघडलं. ते हे बघा आता या ठिकाणी. हा, 500 रुपयाचं टाका आता.
500 कर आता, होऊन जाईल. 2 लिटर टाकलेलं आहे, झिरो. हा बाबा.
हा, झिरो.
त्यांनी आपल्याला जागा तर नसेल दिलं पाहिले पेट्रोल वाल्याने.
तेही सांगता येत नाही काय पेट्रोल मारलं का काय.
हा?
तर हे बघा, या ठिकाणी फायनली 500 रुपयाचं आता गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतोय.
हा, आणि फोन पे मी आता करतोय. हे स्कॅनर कोणतं रे दादा? याला पकडतोय स्कॅनर दे. बघा, 500 रुपयाचं पेट्रोल हे या ठिकाणी टाकतो आम्ही आता.
घे नोजल घे ना.
ये ले ले, इधर ले.
फायनली आता गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतलंय. आता आम्ही निघतोय आता घरी, कारण की रात्रीचे 12 वाजून गेलेले आहे आता आणि घरी जायची वेध लागले आणि आम्हाला पण म्हणजे झोपा लागल्यात, माहिती आहे का? चल आता, चल. हा, बस. चला, आता फायनली घरी निघतोय. ही बघा, ही माझी बॅग आहे, पाठीमागे अमोलची बॅग आहे. चल, कर.
माझी तुम्ही बॅग, तुमची बॅग काढून घेतली, माझी बॅग तशीच ठेवली गाडीमध्ये दरोड्या खोरांना.
आता तू काय, आता तुला मी काय म्हटलं होतं तिथे?
बॅग काढून घे.
मग एक तर माझा हात दुखतोय आधीच.
हा, नस दबली, C6.
चल. आणि मित्रांनो, हे बघा, आम्ही एका ढाब्यावर जेवण जेवण करण्यासाठी जेवण करण्यासाठी थांबलो होतो.
नाही, ते नका सांगू. थांबलो तर पार्सल घेऊन चाललोय.
तर त्या ठिकाणी हे बघा, ही भाजी आहे. भाजी म्हणजे हे काय म्हणतात त्याला, वांग्याचं काय आहे? हा, भरीत.
हे बैंगन भरता.
हा, हे बैंगन भरता घेतलं होतं. तर जेवण केलं आणि जस्ट पुढे निघालो, तेवढा असा किस्सा घडला होता आमच्या सोबत.
कसारा घाटामध्ये जेवण केले. कसारा घाट.
हा, कसारा घाटामध्ये जेवण केलं. आणि मित्रांनो, पहिल्यांदा मी रोडने आलो, नाहीतर मी कधीही असं रोडने येत नाही, रेल्वेनेच येत असतो मी. चला, आता निघालोय आता.
आहे का काही मागं?
हा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. एक तर रात्रीचा वेळ आहे बाबा, रात्रीच्या वेळेस कोणी मदतीला थांबत सुद्धा नाही, माहिती का?
बापरे, पोलीस आले, बरं झालं. त्या बिचाऱ्यांनी खूप मदत केली.
गाडीचं जेव्हा पेट्रोल संपलं, मी गाडी चालवत होतो, तुम्हाला सांगतो, तर गाडीचं मला जाणवलं की गाडीचं पेट्रोल संपलंय. मी हळूहळू कशी कवेना रस्त्याच्या कडेला गाडी लावली होती. तर मित्रांनो, जस्ट मी अमोलला म्हटलं की अरे, गाडीचं पेट्रोल संपलंय म्हटलं. गाडीचे लाईट्स वगैरे ते चालू होतं, इंडिकेटर वगैरे सगळं ते बॅटरीवर चालतं. पण मग गाडी सेल मारून बघता गाडी काही चालू होत नव्हती. आणि मग याला म्हटलं पेट्रोल पंप चेक कर कुठे आहे जवळपास. तो त्याने त्याच्या ऍपलवर सर्च करण्याचा प्रयत्न केला, ते काही एक तर ते चालाना बी, तो मोबाईल काय चालत नव्हता, काय होत होतं?
चालत होता, नेट रेंज नव्हती.
हा, रेंज नव्हती. अच्छा, त्याला रेंज नव्हती. मग तो म्हणे तुमच्या ह्याच्यात सर्च करा. तर मी पेट्रोल पंप नियर मी असं टाकलं आणि मला 5.6 म्हणजे जवळपास 5.5 किलोमीटर पेट्रोल पंप दूरवर आहे असं आम्हाला दाखवलं. आणि तेवढ्याच काही सेकंदातच पोलिसांची गाडी आली आणि त्यांनी टॉर्च चमकवला. आता मी म्हटलं कोण आलं बा आता या ठिकाणी टॉर्च चमकवायला. मी काच खाली केली गाडीची आणि त्यांनी ते आम्हाला म्हणाले की गाडी इथं कशाला उभी केली तुम्ही, हा दरोडा स्पॉट आहे म्हणे.
आम्हाला
मुळात ही टोपी होती बघा ही, त्यांच्या लक्षात आलं की हे मराठा आरक्षणासाठीच गेलेले होते, त्याच्यामुळं आणि त्यांनी आम्हाला मदत केली. त्यांना गाडी चालू करून दाखवली मी, हे बघा सेल मारून दाखवला, गाडी चालूच होत नाही म्हटलं साहेब. तर ते म्हणे बसा गाडीमध्ये आणि ते आम्हाला पेट्रोल पंपावर घेऊन गेले. त्याच्यानंतर तिथून पेट्रोल घेऊन दिलं आम्हाला. त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा गाडी जवळ आणून सोडलं. ही असते माणुसकी, ही पोलिसांमधले माणुसकी आहे मित्रांनो.
आणि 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 जोपर्यंत आम्ही आमची गाडी स्टार्ट होत नाही, आम्ही निघत नाही, तोपर्यंत ते आमच्या सोबत राहिले बर का.
हा
हे तिला जे आपल्याला मदत झाली ना, तुम्हाला खरं नाही पटणार, पण एक गोष्ट सांगू का? हा विषय असा आहे, आपल्या माग कुठं ना कुठं, हा कुठं ना कुठं देव पाठीमागे, त्यामुळं आपल्याला आपल्यासाठी ते धावून आले.
बोल ना. अरे अमोल, आपण जर कोणासाठी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो ना ज्यावेळेस, बर का, देव सुद्धा आहे ना आपलं रक्षण करण्यासाठी काय कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये देव येतच असतो, बरं का नाही?
हा हा कोणाला ना कोणाला पाठवतो, देवच येत असतो. हा खरं, मग तेच तर बोलायचं मला.
हीच तर गंमत आहे. कर भला सो हो भला.
सो हो बाला ब्रिजच्या खालून टाकणार आहे, बोलून सुद्धा टाकली नाही.
पाहिलं का मित्रांनो, या आता काय बोलला हा, ब्रिजच्या खालून टाकायची गाडी आणि बोल, आणि ह्या विचार, हे आमच्या सोबत काय घडलं ना त्या विचाराच्या नादामध्ये तो ना त्या ब्रिजवरच चढला.
नका सांगू, बोलता बोलता वर आली. ते विचारायचं ना
आता पुन्हा तो गाडी माग घेऊन पुन्हा खाली उतरायसाठी आता पुन्हा हे बघ गाड्या समोर येते आणि वरूनच आता आम्ही रॉंग साईडने आता इकडून घे, इंडिकेटर लाव जरा.
ते रॉंग साईडने चालतो. हा इंडिकेटर लावतो, दोन्ही चालू करून जातो.
हा चालू करते. हे बघा आता समोर हळूहळू घे, तर काय गडबड.
हा काही लाभ आहे कोणी यायच्या आधी काय पण हा ना, तर गाडी चालायचं डोक्यात नंतर.
हा विचार जास्त विचार नको करू यार, ते डोक्यामध्ये गणगण नको करू. आता इथं हळूहळू हा इंडिकेटर ते कुठून आहे रस्ता?
रस्ता इकडून आहे, शेजारून जवळ आहे.
हा हा इथे रस्ता बघा, हा ह्या समोरून आलो आम्ही. आणि हे बघा हा रस्ता इथं टर्न मारतोय आम्ही. हे बघा या ठिकाणी, हे बघा हा या ठिकाणाहून चाललो आता. तिकडचा हायवे होता, हा कुठला कच्चा रस्ता कोणता होता
हा पाथर्डीचा रस्ता आहे, पाथर्डी गावात जातो हा इथून खालून.
तिकडून. आणि तो समोरून कुठे जातो मग?
तो समोरून डायरेक्टली औरंगाबाद नाक्याकडे जातो.
अच्छा, तर बघा मग आता ह्या साईडच्या रस्त्याने चाललेलो आहे आम्ही आता. ते जे दोन पोलीस बांधव भेटले होते तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ज्या ठिकाणी गाडी लावली, गाडी उभी केली होती, म्हणजे आमचं त्या ठिकाणी गाडीचं पेट्रोल संपलं होतं म्हणून ती गाडी आम्ही त्याच ठिकाणी उभी केली. तर त्यांनी सांगितलं का तुम्ही जर इथून गेले नसते तर त्या ठिकाणी काहीही घटना, वाईट घटना घडू शकत होती आमच्याबरोबर, आमच्या दोघांबरोबर.
आणि त्यांची शुअरिटी इतकी होती की ते 100% तुमच्या सोबत ही घटना घडणार, इतकी शुअरिटी होती.
म्हणजे नुकतेच एवढ्या महिना दोन महिन्यामध्ये त्यांनी सांगितलं इथं ज्या काही घटना झाल्या ना त्या त्या घटना त्यांनी आम्हाला सांगितल्या.
चार तीन चार किस्से
आणि त्या घटना ऐकल्यानंतर आम्हाला खरोखर अंगाला काटाच आला, अक्षरशः भीती वाटायला लागली. तुम्हाला
अजूनही डोक्यातून विचार जात नाही.
सांगतो, जर आता समजा ते काही पोलीस बांधव जर आले नसते त्या ठिकाणी, आम्ही रात्र गाडीतच काढले असते तुम्हाला सांगतो. कारण एक तर काय माहित नाही किती लांब जाणार आता, रात्रीचं 12 वाजले आणि घाटात गाडी बंद पडली तू कुठं जाणार आहे नाही का. तर गाडीतच आम्ही झोपून घेतलं असतं शेवटी पर्याय म्हणून. पण मग जर आम्ही गाडीतच थांबलो असतो दोघं तर आमच्या सोबत नक्कीच काही ना काही नक्कीच वाईट घडलं असतं मित्रांनो. एकतर आहे आम्हाला सारखे दोघांच्याही घरून सारखे फोन येत आहे, कधी येत आहे तुम्ही, कधी येत आहे तुम्ही. आता फायनली आम्ही नाशिक मध्ये आलेलो आहे.
शॉर्टकट रस्ता.
आता इथूनही आमचं घर जवळपास 40 किलोमीटर आहे.
आणि अजून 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 बी वाईट रस्त्याने जायचंय आपल्याला.
कोणत्या?
आहे एक वाईट रस्ता आहे तो, बट आपण गाडी थांबवणार नाही, कोणाला गाडीमध्ये लिफ्ट देणार नाही. डायरेक्टली आपण गाडी घेऊन जाणार आहे आणि गाडीची स्पीड अप्रॉक्सिमेटली आपण 80च्या दरम्यान ठेवून लगेच निघून जाणार आहे. त्यात तो एरिया पण थोडा वॉन्टेड आहे.
तर मित्रांनो आता फायनली मी माझ्या घराजवळ पोहोचतोय आता अगदी 1 मिनिटाच्या आतच. आणि मी सायखेडा गावापासून अगदी अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर मळ्यात राहिलोय मी. तर हे बघा, हा आजूबाजूला ऊस लावलेला आहे. हे बघा समोर जो लाईट दिसतोय ना, हा पहिलाच बंगला, तिथे मी राहिलाय. आणि दोन्ही बाजूने आता ऊसच ऊस आहे बघा मोठे. आणि या ठिकाणी म्हणजे आमच्या भागामध्ये वाघांचं पण जरा प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं रात्रीच्या वेळेस तर बाहेर कोणी निघत नाही, सर्व दारं लावून पॅक बसतात. हे बघा हे घर आहे इथं आजूबाजूला. हा थांब इथंच थांब. हा हे बोल बोल मार, बोल मार, मागे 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 ना बऱ्या.
नाही नाही, वळावं लागेल. नाही, बरोबर बसल ती गाडी.
हा ठीक आहे ठीक. तर मित्रांनो हे बघा फायनली घरी आलोय. हे समोर माझी वॅगनआर आहे.
चला उतरा.
तर एक मिनिट अमोल, thank you बर का, खूप आभारी आहे मी तुझा.
हा, हे कुठं ठेवता कागदपत्र घेऊन जात्या का?
हा तर हे बघा मित्रांनो, आम्ही गाडी ही हे बघा
आर्या कार मधून घेतली.
आर्या कार्स मधून आम्ही गाडी आणली होती.
<laughs>
हे तिच्यात या पॅकेटमध्ये ही जी गाडी घेतली स्विफ्ट, तिचे सर्व हे कागदपत्र या या बॉक्समध्ये माझं काय राहिलं नाही.
तुमचं काही राहिलं नाही ना?
हे बघा, इथून आम्ही गाडी घेतली होती. तर आता बॅग घेऊन मी आता बाहेर निघतोय. दार लावतो एक मिनिट. तर हे बघा, हा एक मिनिट थांबा, मी तुला सांगतो पाठीमागचं डायरेक्शन. रात्रीच्या आता रात्रीचा 1 वाजले आता. हे बघा, ही माझी वॅगनआर आहे, हे माझं घर आहे मित्रांनो. हे बघा, हा माझ्या चॅनलचा हा लोगो आहे, माझ्या वॅगनआरचा हा नंबर आहे बघा, MH 15 SC 1215. इकडे माझी मोटरसायकल आहे ही. तर आता अमोलने मला या ठिकाणी मला घरी सोडलंय आणि तो त्याच्या घरी चाललाय आता. हे बघा, पर तू जा आता हळूहळू. हा
हो.
हा जा, हा मार फुल जा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जा, जाईल ग, जाईल, जाऊ दे, चाल जा व्यवस्थित.
आता एकट्याला जावं लागणार आहे मला मित्रांनो.
हा
<laughs> Bye bye, good night.
हा, बाय बाय. हा, गुड नाईट. हा, आणि व्यवस्थित आहे, काचा पॅक कर गाडीच्या.
काचा पॅक करतो म्हणजे एखादा वाघ नको यायला.
हा जाऊ दे. तर बघा आता अमोल हा सुकण्याला चाललेला आहे आता त्याच्या घरी. मला आता माझ्या घरी सोडलं. हे बघा, हे माझं घर आहे. तर चला आता रात्रीचं 1 वाजलाय. आता बायको माझी दरवाजा लवकर उघडते की नाही काय माहीत नाही. दरवाजा वाजून बघतो मी. एक तर माझा दुसरा मोबाईल आहे, त्याच्यावरून फोन करायला जावा तर त्याची पण हे बघा स्विच ऑफ झालेला आहे हा मोबाईल. आणि स्विच ऑफ झाला म्हणजे अशा कंडिशनला झाला का गाडी बंद पडली त्याच ठिकाणी मोबाईलसुद्धा स्विच ऑफ होऊन गेला. म्हणजे कधी कधी अडचणी येतात तर एकामागं एक अडचणी येऊन जातात. ही काय दरवाजा उघडा ना. शीतल उघडला. शीतल उघड ना. हा उघड ना.
हाय.
हे बघा, ही माझी बायको आहे. हे घे मोबाईल घे आतमध्ये, ही बॅग घे, नाही त्याचा घे आतमध्ये धर.
हे काय असं?
हे घे ना, हे घे मोबाईल आणि माझं पुढे. तर बघा मित्रांनो, फायनली किती वाजले मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, 1 वाजलाय रात्रीचा आणि मी घरी पोचलोय आता. माझी बॅग. आमच्यासोबत जो पण किस्सा घडला तो मी तुम्हाला सांगितला. व्हिडिओ आवडल्यास Madhukar Kute या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला जर बघत असाल तर Madhukar Kute या फेसबुक चॅनलला फॉलो करा.